हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त विद्यापीठात विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कुलगुरू डॉक्टर BA Chopde यांच्यासह यावेळी मोठ्या संख्येनं अभ्यासक आणि विद्यार्थी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं महात्मा फुले सभागृहात व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. वसंतराव नाईकांच्या शेतीविषयक विचारांची प्रासंगिकता या विषयावर मार्गदर्शन करताना डॉक्टर प्रल्हाद लुलेकर यांनी स्पष्ट केलंय की वसंतराव नाईकांनी मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिला. शिक्षण, कृषी क्षेत्रात त्यांचं कार्य फार मोठं आहे. त्याचप्रमाणे राजकीयदृष्ट्या विरोधी पक्षाचं ऐकून घेऊन विरोधकांचा मान राखायचा, त्यामुळे नाईकांचं कार्य हे महान आहे. या कार्यक्रमाप्रसंगी कुलगुरू डॉक्टर BA Chopde, प्राचार्य राठोड, ज्येष्ठ पत्रकार ससो खंडाळकर, वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे संचालक डॉक्टर अशोक पवार यांच्यासह संशोधक, प्राध्यापक, अभ्यासक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे किती महाराष्ट्रावर प्रेम करावं आणि महाराष्ट्र कसा घडवायचा या दिशेनं पावलं उचलावी हे या दोघांकडून शिकावं. एक साधं उदाहरण सांगतो, आपण रोज अनुभव घेतो. एका मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यावर दुसरा मुख्यमंत्री जर पक्षाने दिला तर त्या पहिल्या मुख्यमंत्र्याला फार वाईट वाटतं, माझं इतकं काम जमणार आहे का याला, अशीच एक भावना असते. यशवंतराव चव्हाणांना नेहरूंनी जेव्हा सांगितलं तुम्हाला केंद्रात यायचं आहे तेव्हा तिथला नेता कोण आहे, तेव्हा यशवंतरावांनी सरळ सांगितलं वसंतराव नाईक हे नेते असतील.
महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे अनेक मुख्यमंत्री होऊन गेले त्यामध्ये पहिले महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण आणि चव्हाण साहेबांच्या गावचाच मी एकदम आहे, कराडचा मी एकदम आहे. त्यामुळे यशवंतराव साहित्य, राजकारणी, समाजशास्त्रज्ञ आणि एक मुत्सदी राजकारणी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून यशवंतरावांना मी लहान.